आहे.
आज आमच्या इथे आहे
उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे,
आमच्या शाळेचे संस्थापक आदरणीय दादासाहेब लिमये यांची जयंती आणि या जयंतीनिमित्त आमच्या शाळेचे प्राचार्य आदरणीय श्री राजेंद्र पालवे सर यांच्या संकल्पनेतून गेले अनेक वर्ष ह्या दीपमहोत्सव साजरा केला जातो.
त्याचबरोबर सर्व शिक्षक बंधू भगिनींचे शिक्षिकेतर कर्मचाऱ्यांचे आभार, आभार, आभार. अतिशय मेहनतीने हा कार्यक्रम आपण पार पाडला. आपली उपस्थिती अर्थातच या कार्याची शोभा. निश्चितपणे आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
पहिल्या वर्षी अकरा हजार दीपमहोत्सव, त्यांच्यानंतर एकवीस हजार, त्याच्यानंतर एकतीस हजार, त्याच्यानंतरच्या वर्षी एक्केचाळीस हजार आणि यावर्षी एकावन्न हजार दिव्याचा हा दीपमहोत्सव साजरा केला जात आहे.
पुनश्च आभार, धन्यवाद.
आणि दीपमहोत्सव साजरा केल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची थीम देण्यात येते. तर आज या याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं वगैरे, स्वस्तिक वगैरे काढण्यात आलेले आहेत. परंतु आज याच्यामध्ये हा भारताचा नकाशा आपल्याला दिसत आहे. या भारताच्या नकाशामध्ये आम्ही सगळे हे इथे उभे असलेले फिरव जरा, हे सगळे फिरत अस दिस दिसत असलेले ही सगळे आम्ही या भारताचे नागरिक असल्याचा बोलायला का आम्हाला अभिमानच वाटतो. खूपच बघा, इकडे विद्यार्थी घोषणा देत आहेत आणि ह्या आता मला वाटतं जाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. बराच वेळ झालेला आहे. आजचा हा दिव्यांचा ही दीपमाळ तयार झालेला आहे. हा सुवर्ण क्षण आहे आणि या सुवर्ण क्षणाचा आनंद घेण्यासाठी हे विद्यार्थी बघा, हे विद्यार्थी इथं आलेले आहेत. इकडे फिरताना विद्यार्थिनी आहेत आणि हे विद्यार्थी आहेत, यांनी खूप आनंद घेतलेला आहे. यांनी स्वतःच्या वर्गासाठी प्रत्येकाने प्रत्येकाचा काही ना काही खारीचा वाटा होता आणि त्यांनी तयार केलेली ह्या ही जी संकल्पना आहे आणि आज आपण पाहत आहोत हा सुवर्ण एकावन्न हजार दिव्यांचा हा दीपमहोत्सव, याचा आनंद घेऊन आता मला वाटतं जवळजवळ हे विद्यार्थी आता तिकडे बघा, प्रतीक्षेच्या प्रतीक्षेच्या प्रतीक्षेत असलेले विद्यार्थी आता परतीच्या वाटेकडे आहेत, जात आहेत. त्यांनी बाय केलेलं आहे. बघा, हे पण बाय करत आहेत आता. हा, हे बघा, हे बाय करत चालले. हा, बाय केले यांनी. चला ठीक आहे, हरकत नाही. तर एक चांगली शाबास, शाबास. आनंद आहे या विद्यार्थ्यांमध्ये, आनंद आहे. मला वाटतं हा आनंद घेत असताना हे सगळे दहावीचे आहेत ना, तर मला वाटतं ह्या याच्यामध्ये असलेले जेवढे दिवे आहेत तेवढे यांना मार्क मिळत, बस एवढं त्यांना सगळ्यांना मार्क मिळत, एवढी प्रार्थना मी या दादासाहेबांच्या चरणी करत आहे आणि या भारताच्या नकाशामध्ये उभे आहोत त्या भारताच्या भारतभूमीसाठी करत आहे. धन्यवाद.